नमस्कार, स्वागत आहे आपलं Good Will Academy मध्ये. तर समाजसुधारकांची आपली जी सिरीज चाललेली आहे त्याच्यामधील आजचा सेकंड लेक्चर आहे, ज्याच्यामध्ये आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. सावित्रीबाई फुले म्हणजेच महात्मा फुले यांच्या पत्नी. या दोघांनी मिळून जे काही समाज उपयोगी कार्य केलं त्याच्यामध्ये सावित्रीबाईंचा वाटा खूप मोठा होता आणि तो वाटा काय आहे आपण हा व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बघूया की सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला 3 जानेवारी 1821 साली, जो की बालिका दिन आणि महिला शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे, बालिका दिन आणि महिला शिक्षक दिन म्हणून त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. त्यांचा मृत्यू झाला 10 मार्च 1897 रोजी. त्यावेळेस प्लेगची साथ पसरली होती आणि प्लेगच्या रुग्णांची सेवा करताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या आईचं नाव होतं लक्ष्मीबाई, वडिलांचं नाव होतं खंडूजी आणि त्यांचं जे जन्मस्थान होतं ते होतं सातारा येथे नायगावमध्ये. यानंतर त्यांचा विवाह झाला महात्मा फुले यांची 1840 रोजी त्यांचा विवाह झाला महात्मा फुले यांच्याशी. आणि त्यानंतर महात्मा फुले यांनी त्यांना शिकवलं आणि त्यानंतर त्यांनी अध्यापनाचं जे शिक्षण घेतलं ते घेतलं अहमदाबाद येथे फरारबाई यांच्या शाळेमध्ये आणि पुणे येथे मिचेलबाई यांच्या शाळेमध्ये. हे सगळं झाल्यानंतर त्यांचं ऍक्च्युली जे काही कार्य आहे आपण ते शॉर्ट मध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये भिडेवाड्यामध्ये जी पहिली मुलींची शाळा सुरू केली ती झाली 3 जुलै 1848 मध्ये, जिथे स्वतः सावित्रीबाई शिक्षणाचं अध्यापनाचं काम करत होत्या. परंतु गोविंदराव फुले यांचा शिक्षणाला विरोध होता, त्याच्यामुळे या फुले दाम्पत्यांना त्यांनी घराबाहेर काढलं. ओके, त्यानंतर त्यांना मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला होता. परंतु ज्योतिबा फुले यांनी काय सांगितलं की जर स्त्रियांना दुसरं लग्न करण्याचा अधिकार नाही तर तो हक्क पुरुषांना कोणी दिला, त्यामुळे त्यांनी दुसरं लग्न केलं नाही. या उलट त्यांनी त्यांच्या स्वतःच्याच घरी जे बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलेलं होतं, ज्याचा उद्देश होता की त्यावेळी ज्या विधवा होता त्यांच्यावर खूप सारे अत्याचार होत होते आणि त्यामुळे बालहत्या खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्या थांबवण्यासाठी त्यांनी स्वतःच्याच घरी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं, ज्याच्यामध्ये काशीबाई नावाची विधवा होती, ज्यांचा की यशवंत नावाचा पुत्र होता, जो फुले दाम्पत्यांनी दत्तक घेतला. पुढे याच यशवंत यांचा विवाह राधा यांच्याशी झाला, जो की महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह होता आणि जो की पहिला सत्यशोधक समाज पद्धतीने लावला गेलेला विवाह होता. सत्यशोधक समाजातर्फे टोटल 52 अन्नछत्रे चालवली जात असत. 93 ते सासवड येथील सत्यशोधक समाजाची जी परिषद होती त्याच्या अध्यक्षपदी सावित्रीबाई फुले होत्या. आणि या सगळ्या कार्याची दखल घेत 1852 साली विश्रामबाग येथे तत्कालीन सरकारने या फुले दाम्पत्याचा सत्कार केलेला होता. आता ही झाली शॉर्ट त्यांच्या कार्याची माहिती. यानंतर त्यांनी जे साहित्य लिहिलं होतं त्याच्यामध्ये त्यांचा जो पहिला काव्यसंग्रह होता तो होता काव्य फुले, जो की 1850 साली प्रकाशित करण्यात आला. त्यानंतर बावन कशी आणि सुबोध रत्नाकर हे 1892 साली करण्यात आलं. सावित्रीबाईंची गाणी.
हे एक पुस्तक होतं. आणि त्यानंतर ज्योतिबांची भाषणे या सगळ्याचे संपादक किंवा संपादनाचं काम आहे त्या सावित्रीबाई फुले करत होता. आता याच्यामध्ये जे फॅक्च्युअल पॉईंट होते ते होते की त्यांचा जन्मदिवस बालिका आणि महिला शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, हा एक होता. त्यानंतर त्यांचं जन्मस्थान, त्यानंतर भिडेवाडा येथे मुलींची शाळा जी सुरू केली ती, यशवंत आणि राधा यांचा विवाह जो की पहिला महाराष्ट्रातील आंतरजातीय होता, जो की सत्यशोधक पद्धतीने लावला गेला. टोटल 52 अन्नछत्रे चालवली गेली होती. सासवडची जी सत्यशोधक परिषद होती त्याचे अध्यक्षपद हे सावित्रीबाई फुले यांच्याकडे होते आणि त्यांनी लिहिलेलं साहित्य. अशा प्रकारचे फॅक्च्युअल पॉईंट्स आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. जर या व्हिडिओची PDF तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडलं असेल तर नक्की शेअर, लाईक आणि कमेंट करा. Thank you.